तात्यासाहेब कामगार तुमचे किती आहेत? तुम्ही 650 सांगितले तुमचे रजिस्टरचे, बरोबर? मग तुमच्या घरात 5-5, 10-10 माणसं असतातच का नाही प्रत्येकाच्या? अशा 1.25 लाख माणसांचं उदरनिर्वाह त्या कारखान्यावरती आहे आणि तो कारखाना चालला पाहिजे ही सगळ्यांची भूमिका आहे पहिल्यापासनं. इथं कोणीही राजकारण करायला आलं नाही. तुम्ही आम्हाला निवडून नाही दिलं तरी काय नाही, पण तुम्ही आम्हाला 48% मतं दिली ना, आमची नैतिक जबाबदारी आहे ना. बा आम्ही त्या ठिकाणी काय प्रश्न उत्तर करतो हे तुम्ही पाहताय, सभा कशी गुंडाळली जाते ते पण तुम्ही पाहताय. 17-16 तारखेपर्यंत लेखी द्यायचं हे अहवालात होतं, 17 तारखेला अहवाल दिले दादा पाटील. कसे प्रश्न द्यायचे? हा हाच मोठा प्रश्न आहे. मग मी विचारलं फोन करून, तर पहिले MD ला फोन लाव, म्हणला बापू मी आता सोडून गेलोय. त्याला म्हणलं नवीन MD कोण आलाय? मग कारखान्यावर फोन केला, त्याला नंतर कळलं तात्या साहेबांची टीम तर बाहेर आहे सगळी. मग यांना लिहून आणि यांनी का अहवाल तयार केलाय कसा? ऍडमिन डिपार्टमेंटचे कोण आहेत, शेती ऍग्रिकल्चर डिपार्टमेंटचे कोण, का सगळ्यांना कॉकटेल करून यांनी अहवाल बनवला. अहवालात ती विस्तृत माहिती सांगायची होती ना, 4 दिवस पाहिजे ना ते प्रश्न द्यायला आणि घ्यायला. मग फोन इथं आले आल्या पहिला प्रश्न तुम्ही मी विचारला तेवढाच, बाबा मी येता येताच विचारलं, डोकंच फिरलं होतं ना. उत्तर आता प्रश्न द्यायचा आहे आपल्याला. लोकांनी 48% मतं दिल्यात आमच्याकडे सगळ्याकडे बघून, पैसे नव्हते ना आमच्याकडं, हा पैसे आमच्याकडे नव्हते वाटायला, खाल्लंच नाही काय तर कुठून आणायचे पैसे वाटायला? आणि म्हणते दादा पाटलाने डिझेल खात होता का पित होता. ही वाक्य ही भाषा येते कुठनं? दादा पाटलावरती आरोप करताना राजकारण राजकारणाच्या पद्धतीत करावं. पण तुम्ही त्या ठिकाणी आरोप केला आणि मला वाटतं काहीतरी ती सभा झाल्यानंतर काहीतरी बोलले कोणतरी, असं बोलत होते, वाईट वाटलं हो तिथं पण काही लोक अशी आलती. मी म्हटलं हाच का हलतोय? ते बघा ना तुम्ही ते शूटिंग पाहिलं मी, त्यांनी विचारलं ते जे प्रश्न केले ना आणि त्यांचा उद्देश काय होता, सभा व्हायला पाहिजे होती, अध्यक्ष उत्तर देत होते. अरे पण माजी अध्यक्ष लुडबुड करत होते ना, त्याचं काय?
विचारलेल्या प्रश्नांचं उत्तर हे अध्यक्ष महोदयांनी द्यायचं असतं. आणि तेवढ्या गडबडीत मला सांगायला आले. तुम्ही बघितलं असेल तिथं सगळ्यांनी बघितलं का नाही? पण त्याची क्लिप त्याच्या अर्धा मी खाली आणि वरती. कसं आहे, कारखाना चालून द्यायला पाहिजे होता. मीटिंग लोक खूप आशेने, अरे लोक आशेने आलती, तू चालू कधी करणार, पैसे कसे उभे करणार, पैसे गोळा कसे करणार हे सांग ना. हा, हे दिलं सोडून सुधीर आलाय तिकडून, दादा पाटील इकडून, ढमढेरे आलाय तिकडून, हे तीन बसवा तुम्ही. पलांडे साहेब मध्येच माईक खालीवर करायचे. हो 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 हो. ते आता काय झाले, जनरल मिटिंगला बघा, मी गेले 3-4 वर्ष झाले मी प्रश्न विचारला की अशोक बापू राष्ट्रगीत, आणि यंदा सुद्धा राष्ट्रगीत म्हटलं. कोणतरी आलता बिंडोक, मला वाटतं तो काहीतरी बोलला, राष्ट्रगीताचा अपमान केलाय. तुम्ही नीट ऐकलं का राष्ट्रगीत त्यांनी कसं केलं? ही पद्धत नाहीये. राजकारण तुम्ही निश्चित करा, पण ज्या वेळेस लोकांच्या प्रपंचासाठी तो लढा आहे, ती कामधेनू आहे, कामगाराच विकायला लागले तो. त्यांनी सांगितलं म्हणजे लचके तोडलेत, लचके, माझ्या त्याला शब्द आहे लचके. तुम्ही ते लचके कसे तोडले? कामगार मयत झाल्यानंतर सुद्धा त्याच्या नावावरती काय द्यायचं असतं ना, कारखाने काय द्यायचं काय नाही, हे लोकांना तुम्ही सांगितलं पाहिजे. कारखाना डेव्हलपमेंट करत असताना तुमचा कणा जसा शेतकरी आहे ना तसा कामगार पण असतो. मग त्या कामगाराला जपण्याचं काम नाही का तुमचं? कोरोनाच्या काळात अडचणीत काय परिस्थितीत गेला बाप, कारखाना चालावं म्हणून त्या निपत संस्थेत मला वाटतं तुम्ही 2-1 कोटी रुपये असं काहीतरी दिले वाटतं. यांना लय हाऊस. मी म्हणतोय अरे तुम्ही माहिती घ्या, कारखाना आपली काय परिस्थिती ते. मग तुम्ही कामगारांच्या ह्याच्यावरती सुद्धा लोन, आता ते नोटीस कुठून हो? 5 आणि 10 लाख रुपये मला वाटतं असं लोन आहे काहीतरी प्रत्येकाचं. पण ते भरायचे कसे, त्याचं व्याज कोण भरणार, त्याच्याकरता तुमची काय प्लॅनिंग केलंय, तुम्ही अंदाजपत्रीय तरतूद काय केली, ह्या गोष्टी सांगितल्या पाहिजे. तुम्हाला पारदर्शकपणे जर कारखाना चालवायचा असता तर लोकांनी विचारलेल्या प्रश्नात चालू दे ना, ज्याला विचारायचे ज्याला त्याच्यातलं कळतं, जो सभासद आहे तो प्रश्न विचारेल. पण तो विचारायच्या आत बोलायच्या आत फार गोंधळ घातला आणि ते त्या हेतूने आले. अरे आम्ही कारखाना चालू करण्याच्या हेतूने चालू आहे बाबा. गेले 3 वर्ष झाले मी प्रश्न विचारला की तो राष्ट्रगीतच म्हणतो. मी म्हटलं जरा पोरग बरे मागच्या वेळेस आलं, म्हटलं उत्तर दिले. बापू म्हणले 25 वर्षात तुम्ही तोंड बंद केलं, पण पोराने उत्तर दिले राहुल.
हो छान गोड इंग्लिश मधले 4-5 शब्द. बर म्हणलं ठीक आहे दादा पाटील. मी आमच्या दादांना सांगितलं, दादा म्हणलं असं असं झालंय, कारखान्यावर गेलतो. अरे म्हणले कारखाना चालू. म्हटलं दादा बोलूनच द्याय ना, 3 वर्ष झालं मी गेलो की राष्ट्रगीत चालू होते. मी प्रश्न दादानी मला सांगितले. आता दादा म्हणले आता बघा ते उद्या परवा आलेच आता काय. ते म्हणले माझी शबनम 419 किंवा 86 032 एवढा चांगला घेऊन येणार म्हणले, आणि मी विचारणार आपला हक्क आहे. ते पैसे देताना किती अडचण झाली तुमच्या घरी विचारलं का तुम्ही? शेअरचे पैसे देताना तुमच्या घरी अडचण किती झाली? ही तळतळीत. मग हा आम्ही काय राजकारण करायला येतो का तिथं? आता मी ते तर आघाडीच आहे, हा बाई बाई आहे, ही तर नाही बाई. तू जनतेचं खाणार म्हटल्यावर कसं जमल? ज्या लोकांनी आपल्याला तालुक्याचं प्रतिनिधित्व करण्याची संधी दिली त्या लोकांना तुम्ही काय केलं पाहिजे? अरे कुठं ठेवू कुठं नाही कुठं ठेवू असं केलं पाहिजे ना. माझा शेतकरी ज्यावेळेस त्याला पैसे येतील त्याच्यातलं प्लॅन ठरलेलं असतं. पहिल्या ह्याच्यात बांधकाम करू, दुसऱ्या ह्याच्यात स्लॅब टाकू, तिसऱ्या ह्याच्यात प्लॅस्टर करू, चौथ्या ह्याच्यात पोरांची लग्न करू, पाचव्या ह्याच्यात काय हॉस्पिटलचं शिक्षणात, हे सगळं प्लॅनिंग ठरलेलं असतं शेतकऱ्याचं. खतावाल्याचे एवढे द्यायच्यात, ट्रॅक्टरवाल्याचे एवढे द्यायच्यात, कोंबडवाले खताचे एवढे द्यायचे, हे सगळं प्लॅनिंग आहे. ह्या प्लॅनिंगवर ह्यांनी सगळं पाणी फेरले. तुम्ही मग माणूस चिडणार आहे का नाही? आणि तो तिथून आमच्या नेत्यांना सांगतोय, दोन नेत्यांना तिथं, दादा परवा बी आम्ही एकत्र होतो ना, अन्याय झाला, आता तुम्ही अन्याय केला, आमच्या आमदारांना पैसे कमी दिले. त्याच्यात मी बी होतो, तिथं गेलो होतो आमच्या आमदारांबरोबर. आमच्या आमदार तिथं कंप्लीट नाही बाबा म्हणले ते महेश बापूला सांगा तुम्ही फार प्रश्न. अरे मी जनतेकरता प्रश्न आहे, तुम्ही जर तिथं सभासद असते ना तर तुम्हाला सुद्धा विचारलं असतं म्हणलं. ते म्हणला ते नाना पटोलेचं बी नाही ऐकत, ते फक्त संग्राम थोपटेचं ऐकतो. हे कशा करता वाटतं ना आम्हाला आपल्या आमदाराची आबरू किती घालवायची, किती जाती, तुझी नाही जात. तालुक्याचा प्रतिनिधी आहे, प्रथम नागरिक म्हणून तुला लोक मानतात. तो अपमान आमच्या सगळ्यांचा आहे. काही ते हुशारी नाही, लोक बाहेर जात तुमचा कारखाना कसा बंद पडला हो? मग किती किती कर्ज झाले, कसं कसं खाल्ले, हे विचारलं लाज वाटते ना. मग आम्ही काय तिथं काय तलवारबाजी करून भांडायला आलतो का? मग अशोक बापू आमचे मित्र आहे, चांगले मित्र आहेत, एकत्र पहिला तो कारखाना झालता त्यावेळेस ऊस मी का बोलतो, मी पण योगदान दिले. जिथं साखर पडती ना साखर, तिथं वाळू खडी विटकून टाकत नव्हतं, ह्या पादऱ्याने टाकले. आनंदराम आचार्य म्हणले अरविंद तुझ्या पोराला सांग वाळू खडी टाक, तुला पैसे देऊ आम्ही. 3 वर्षानंतर पैसे दिले, ती 2,32,000 असं काहीतरी पेमेंट.
ही भूमिका आहे आमची. कारखान्याला ऊस लोक बाहेर घालायचे ना, आम्ही अडवायला होतो ना, दगडी मारायला आम्ही पण होतो ना. त्या काय आहे की इथं मामा आहे ना फराटे. म्हणजे शेतकऱ्यांकरता आम्ही आज करतो असं नाही. मग म्हणले आणि काय सांगते आता ते विधानसभेचं राजकारण करण्याकरता ह्यांची ती पद, ह्यांची ती यात्रा चालली, नौटंकी यात्रा, काय काय शब्द. मग तुम्हाला शब्द बोलल्यावर काय राग नाही. आणि आदरणीय पवार साहेबांना काहीतरी सांगितलं, फार ते चौघ पाच जणच होते पण ते विरोधक करायला आलते. अरे पवार साहेबांना खरं सांग ना, मी कारखाना का खाल्लाय, का बंद केलाय, इथलं मटेरियल कुठे गेलंय, माझ्या कामगारांचं रक्त शोषले, मयत कामगारांचे पैसे राहिले, गेले बिचारे. कामगारांना 8% इन्सेंटिव्ह असतो, तो 8%च्या पुढे द्यायला पाहिजे होता, तो तर नाहीच. आणि तुमची लय अडचण असेल तर किराण्याच्या पिशव्या घेऊन जा म्हणला का नाही तात्या? ही पद्धत आहे, ही पद्धत आहे का? तुम्ही तुमच्या घरी आम्ही सांगितलं बा अडचण आहे, तुम्हाला लय अडचण असेल तर मी किराण घेऊन देतो. इतके नाही माणसाने छळावं. या गोष्टीमध्ये दादा पाटील गाडी चालू झाली की इंजिन तुमचं हे होतं. 2 मिनिटं आता बोलू द्या मला, मी वेडवाकडं काय अपमानास्पद काय बोलायचं नाही. अपमान होता कुणाचा, ज्याला मान आहे त्याचा अपमान करावा ना, त्याला मानच राहिला नाही. बळच मुलामध्ये येऊन चाललंय कामराव. परत मी त्या हवेलीतल्या सगळ्या पाहुण्यांना ते म्हणले काय चाललंय, अरे तुम्हाला माहितीच नाही आमच्याकडे लचके तोडणारी गँग तयार झालीये. रक्त शोषणं, लचके तोडणं हे फार भयानक शब्द येतो, पण ज्याला ते कळले पाहिजेत ना. शैक्षणिक संस्थेत सांगितलं पाहिजे हो, लोकांना कळू दे ना, सामान्य पब्लिकला. बोंबलल्यावर कळलं कामगार, हे कामगार का बोंबलत्यात गावगाव, का बोंबलत्यात गावागाव. माझ्या गावात येऊन इशीपासनच ओरडायला सुरुवात केली. मला म्हणले तुम्ही बी बोंबला, मग मी पण बोंबललो. माझ्या गावात सांगण्याचं तात्पर्य, तुम्ही ज्या संस्थेत आहात, माझा कामगार त्या ठिकाणी, माझा म्हणजे आपण शेतकरी सगळे सभासद मालक आहे, मग माझाच कामगार झाला ना नात्याने तो, मग त्याच्याकरता त्याच्यावर अन्याय होत असेल तर तुमचं आमचं नैतिक जबाबदारी आहे ना, मग ती जबाबदारी आपण का झटकतो? कारखान्याच्या प्रत्येक गोष्टीमध्ये भ्रष्टाचार झाला का नाही हे अनेक वेळा सांग, फार उत्तम चाललाय. आता कारखान्याचे तुमचे काय फडणीस का कोण होते ना ते काय नाव, सी ऑडिटर, त्याला मी दरवेळेस प्रश्न विचारला होता, दोष दुरुस्त्यासह अहवाल स्वीकारणे, याच्यामध्ये सगळं करावं लागतं आणि वाचन येतं सगळं, आणि तो डिटेल वाचायचं म्हणल्यावर संध्याकाळी 5 पर्यंत सभा चालेल, तेवढी काय कॅपॅसिटी नसती, सगळं गौड बंगाल बाहेर येईल.
मग तुम्ही सांगा, मागचा अहवाल हा स्वीकारायच्यात वाचन करून त्याच्यावरती काय प्रश्न ते ठरवून मंजूर करायचा होता ना, तो चालू तर अहवाल राहिलाच, मंजूर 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 मंजूर. अशोक बापू म्हणले त्याला, अरे ऋषी मंजूर म्हण, मंजूर चल राष्ट्रगीत चालू कर. त्यांनी बिचाऱ्याने लगेच चालू केलं आणि मला कळलं माईक हे सगळ्या नंतर माईक काढून ठेवला. हा काय प्रकार? राष्ट्रगीत झाल्यानंतर तुम्ही सभागृह तिथे व्यासपीठ सोडायला पाहिजे होतं. लोक थांबली ना, लोक ऐकायला ती प्रश्न. आम्ही गोंधळ करायला कुणीही आलो नव्हतो. आमच्याकडं प्रत्येकाकडं मुद्दे होते, प्रत्येकाने प्रश्न विचारण्याकरता आलो होते. मला वाटतं ते सोशल मीडियावर काहीतरी 4-5 जण फिरतेत, मला वाटतं तुमच्या गावातला आहे वाबळे पाटील कोणतरी, विचारणार आहे मी रस्त्यात. सभासद आहे, विचार भानाव ठेवून बोललं पाहिजे. आपण कुणाव बोलतोय आणि कुणा काय, अरे किती लाल चाटायची हा? तू जसा मालक आहे आम्ही बी मालक आहे. तू वर बोलतोय खाली आमचा स्टुडिओ दाखवतोय, ये ये बापू. तिथं मला सांगायला आलता अशोक बापू, तू म्हणला अरे बापू तू तरी गप्प बस, ही पद्धत आहे का? मग या अगोदर सांगायचं ना सगळ्याला, अरे आपण मीटिंग करू शांततेत, आमचे तुमचे प्रश्न हे विचारलं पाहिजे, विचारांची देवाणघेवाण झाली पाहिजे, संवाद साधला पाहिजे. तुम्ही ज्यावेळेस मंत्रिपदाची काय स्वप्न बघता त्यावेळेस खाली कसं वागता हे लोकांना कळलं पाहिजे. आणि लोक सुद्धा मला काय कळना, काय झाले काय कळना, लोकांना सुद्धा काय कुठल्या डोक्यात काय भरलंय. अरे आम्ही काय राजकारण करा तुम्हाला ते काय, आमच्या तिकडं काय ते कोण ते इंडस्ट्री मधला रांजणगाव मधला कोणतरी आहे लय उत्मात आला तिकडं पैसे वाटत होता म्हणले 5-5 आणि 10-10 हजार. बघू काढू पैसे कुणाकडे किती आहेत काढू ना. लोकांचा आरामले हे गावात आमच्या तिथं म्हणतात गा, आता तुमच्या तिथं रासाई देवीची धरती आहे, आमच्या तिकडे म्हणतात नाथाची पांढरी, नाथाच्या पांढरी होती, हिथंच कायचं आणि हिथंच फेडायचंय. तसं या रासाई देवीच्या इथे सुद्धा तसंच आहे, आराध्य दैवत आहे, जागृत देवस्थान आहे, सगळे लोक इथं नतमस्तक व्हायला येतात. याचा अर्थ असा नाही आपण त्या पवित्र देवात गावात राहतोय. तुम्हाला आता सूडबुद्धी दिली पाहिजे, सूदबुद्धी चांगली. विनंती आमदार साहेब, हा कारखाना चालला पाहिजे, ही भूमिका आमची सगळ्यांची आहे. ही काय राजकीय व्यासपीठ नाही, हे कारखान्याच्या हिताकरता आम्ही बांधतोय. रवी बापू होते त्यांच्याजवळ, सगळे होते, मी बी होतो, आघाडी आघाडी हा तसं नाही. आता ह्या सगळ्या गोष्टी एवढं भांडवल आहे ते संपायचं नाही. तुम्ही म्हणताल बोला 3 तास बोलू शकतो मी नॉनस्टॉप, पण नको, आता तुम्ही कंटाळलाय. एवढंच सांगतो, नावऱ्याच्या सभेला उद्या सगळे गोष्टी त्या ठिकाणी विस्तृत सांगितले जातील. ज्या मल्लिकार्जुनाच्या पदस्पर्शाने पुनीत झालेल्या भूमीमध्ये कारखाना आहे, त्या संस्थेची जागा घेतली, त्या संस्थेच्या जागेत श्रीचा आम्ही श्रीचे कार सभासद होतो. इकडे वर्ग झालो, बापूसाहेब तिटे असतील, स्वर्गीय रावसाहेब दादा पवार असतील, स्वर्गीय माधवांना फराटे असतील, स्वर्गीय सगळे दत्तांना किसन भाऊ, सगळे ज्येष्ठ त्या फोटोवरती जे जे आहेत ना सगळे नागवडे, होलकर, सगळे फराटे विराट, सगळे यांची काहीतरी भूमिका आहे की तो कारखाना चालावा, आपल्या भागात कारखाना व्हावा, आपल्या शेतकऱ्यांना बाहेर जे आपली जी हेळसांड व्हायची ना या उद्देशानं आपण कारखाना चालू केला होता आणि तो उद्देश या ठिकाणी पार धुळीला मिळवलाय. लोक सुज्ञ आहेत. आम्ही तुम्हाला कुठल्याही चिखलफेक पुन्हा होकार नाही, पण तुम्हाला जागरूकता करण्याकरता या ठिकाणी आलोय. भविष्य काळामध्ये सगळ्या गोष्टीचा ओहोपोह करून समाजकारण समाजकारणाच्या तिथं करावं, व्यावसायीकरण व्यावसायीकरणाच्या ठिकाणी करावं, राजकारण राजकारणाच्या ठिकाणी करावं, एवढंच याच्यातनं माझा संदेश आहे. आणि तालुक्यातली जनता सुज्ञ आहे. तालुक्यातल्या जनतेला विनम्रपूर्वक सांगतो की या ठिकाणी घोडगंगा किसान क्रांती पॅनलच्या माध्यमातून हा जो मोर्चा केलाय सर्वपक्षीय, याच्यात कुणीही राजकीय कुठलाही द्वेष किंवा स्वार्थ नाही हे समजून घ्या. विधानसभेचं व्यासपीठ वेगळे, तिथले प्रश्न वेगळे, तिथली उत्तरं वेगळी आहेत, तिथल्या आघाड्या वेगळ्या, तिथल्या युत्या वेगळ्या आहेत. आम्ही आमच्या आघाडीच्या माध्यमातून सांगितले, हा माणूस असेल आम्ही आमची भूमिका डिक्लेअर केली, हा माणूस असेल तर याच्यावर नाही आमच्या शेतकऱ्यांचा प्रपंच लाखभर 1.25 लाख लोकांचा प्रपंच धुळीला मिळवलाय. त्याच्यावर लोकांनी जागृत व्हा एवढंच करतो. आपण सगळे सुज्ञ आहात. आणि तरुण जे आता काय ते मला याच्यातनं संदेश द्यायचा आहे की जे जे सोशल मीडियावरती बोलतात वेडवाकडं बोलू कृपा करून बोलू नये. रस्त्यात अडून विचारलं जाईल बाबा ह्या प्रश्नाचं उत्तर दे. रस्त्यात अडून काय विचारलं जाईल ह्या प्रश्नाचे उत्तर दे. समजू नका बाकीचं काय. प्रश्न अहवाल उत्तर दे. आम्ही का गोंधळ तू म्हटलायस ना हे विचारतो ना. आता ते सोशल मीडियाचे काढले क्लिप सगळ्या मागून घेतो, कुडकुड राहत्यात ते त्यांच्या घरी जातो, बा ह्या प्रश्नांचे उत्तर दे. तू तर म्हणत होता त्याच्यातले फार काहीतरी असं काय असं बोलतोय तो एक जण कोणतरी, म्हणजे काय आम्ही काय दारू बिरू पेलो होतो का? हा जे की अपमानास्पद किती बोला, आपली उंची किती, आपण बोलतोय किती, आपण सभासद म्हटल्यानंतर सभासदाच्या हिताचे प्रश्न सगळ्याला विचारा. प्रत्येकाला स्वातंत्र्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलंय आणि त्या स्वातंत्र्याच्या मताचा अधिकार, बोलण्याचा अधिकार, लिहिण्याचा अधिकार याच्या माध्यमातूनच सगळं संविधानाच्या माध्यमातून, राज्यघटनेच्या माध्यमातून चालतं. तेव्हा जास्त काही बोलत नाही, उद्या समारोपाच्या ठिकाणी बोलू. एवढा उशीर झाला तरी आपण सर्व ग्रामस्थ या ठिकाणी, आजूबाजूला मांडवगण असेल सर्वजण या ठिकाणी दादा पाटलांनी जी सुरुवात केली आहे आणि दादा पाटलांचा एक विचार सगळ्यांना बरोबर घेऊन जाण्याचा, सर्व धर्म समभावाचा, सर्व शेतकरी बांधवांच्या हिताचा तो जोपासण्याची भूमिका तुम्ही त्यांना जरी प्रतिनिधित्व करण्याची संधी दिली, त्यांच्या पॅनलच्या माध्यमातून आम्ही सगळेजण एकत्र येऊन 48% मतदान दिलं, त्याबद्दल देखील तुमचा आभार मानतो. आमची भूमिका स्पष्ट मांडण्याकरता या ठिकाणी आपण जमलात, त्याबद्दल पुनश्च एकदा आपले आभार न मानता आपल्या ऋणात राहणं मी पसंत करेल. धन्यवाद. जय हिंद, जय भारत. घोडगंगा किसान क्रांती पॅनलचा.